नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, सर्व मुलींसाठी आनंदाची बातमी आहे. आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो त्याचा अखेर GR आलेला आहे. तर मित्रांनो, मुलींना मिळणार मोफत शिक्षण. तर मित्रांनो, आता सर्व मुलींना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी मोफत शिक्षण मिळणार आहे. तर त्यासाठी कोणत्या मुली पात्र असणार आहेत व कोणत्या अभ्यासक्रमासाठी त्या मुली पात्र असणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट भेटत राहतील. व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग SEBC तसेच इतर मागासवर्ग OBC या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% ऐवजी 100% लाभ मंजूर करण्याबाबत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग याचा शासन निर्णय दिनांक 8 जुलै 2024 रोजीचा आहे. तर काय आहे शासन निर्णय ते आता आपण बघूया. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हावा, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक 5 जुलै 2024 रोजी झालेल्या बैठकीतील विचारविनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित टप्पा अनुदान व कायम विनानुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतन म्हणजेच पॉलिटेक्निक, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमात शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस CAP व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास वर्ग प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभाऐवजी 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024 पासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये 906.05 कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, एक नंबरचा पॉईंट काय आहे ते एकदा पुन्हा एकदा आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, जे काही शासकीय व महाविद्यालय आहे तसेच प्रायव्हेट खाजगी महाविद्यालय आहे त्यामधील जे काही व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यामध्ये मित्रांनो diploma, engineering, pharmacy, D pharm, त्यानंतर BSc agri, त्यानंतर मेडिकल, जे काय आपले व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्यामध्ये ज्या मुलींच्या पालकांचे उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी आहे त्या मुलींना 100% फी त्यांची माफ होणार आहे. त्या मुलींना फक्त त्या कॉलेजची जी काही डेव्हलपमेंट फी आहे तेवढीच फी भरायची आहे. पण मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या मुलींचा ऍडमिशन हे सेंट्रलाइज ऍडमिशन प्रोसेसमधनं म्हणजेच कॅप राऊंड थ्रू होणार आहे त्याच मुलींना ही सवलत लागू असणार आहे. ज्या मुलींचे ऍडमिशन हे मॅनेजमेंट कोट्यातून व संस्था स्तराच्या प्रवेश वगळून होणार आहे त्या मुलींना या स्कीमचा लाभ घेता येणार नाही. त्यानंतर 2 नंबरचा पॉईंट बघूया. वरील प्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेश असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक 6/4/2023 मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुमेय करण्यात येत आहे. म्हणजे ज्यामध्ये जे अनाथ मुले मुली आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ घेता येणार आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखा शिक्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. त्यानंतर मित्रांनो, 4 नंबरचा मुद्दा आहे मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केलेल्या उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक 7 ऑक्टोबर 2017 रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आता EWS मध्ये सुधारणा केलेली आहे त्याच्या अटींमध्ये. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. त्यानंतर 2 नंबरचा मुद्दा आहे, EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. असे 2 चेंजेस झालेले आहे EWS मध्ये. त्यानंतर 5 नंबरचा पॉईंट, उत्पन्न प्रमाणपत्राच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 6. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी व या व्यतिरिक्त योजनेच्या अन्य अटी, शर्ती व कार्यपद्धती कायम राहतील. 7 नंबरचा, सदर शासन निर्णय हा दिनांक 5 जुलै 2024 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुलींसाठी मोफत शिक्षण योजनेचा जो GR आहे तो आलेला आहे व त्याच्या काय अटी असणार आहे त्या आपण आता यामध्ये बघितलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.